नमस्कार मंडळी, हॅशटॅग टोटल चर्चामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काही महिन्यांपूर्वीच मुंबईकरांचं सगळ्यात जास्त लक्ष वेधलं ते म्हणजे विश्वविजेत्या टीम इंडियाच्या विक्टरी परेडने. आणि या विक्टरी परेडचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मुंबईची एक सांस्कृतिक ओळख असलेली आपली ओपन डेक बस. पण दोन हजार तेवीस साली या ओपन डेक बसने मुंबईकरांचा निरोप घेतला. पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी Brihanmumbai electronic supply and transport म्हणजेच बेस्ट या संस्थेची शेवटची डिझेल चालित ओपन डेक बस मुंबईच्या रस्त्यांवर उतरली. या लाल परीने दीर्घकाळापासून दक्षिण मुंबईशी एक अद्वितीय नातं जोडलं. ही बस अनेकांच्या आठवणी, बॉलिवूड गाणी, कला आणि मुंबईच्या बदलत्या चेहऱ्यांची साक्षीदार ठरली आणि म्हणूनच या बसला मुंबईचं एक सांस्कृतिक चिन्ह मानलं जाऊ लागलं. पण या डबल डेकर बसचा भारतातला इतिहास हा काहीसा वादग्रस्तच आहे. काहींचं म्हणणं आहे की त्रिवेंद्रमचे राजा चिथिरा तिरुनाल बलराम वर्मा यांनी इंग्लिशमॅन ई जी सॉल्टर यांची नेमणूक केली होती त्यांची सार्वजनिक वाहतूक सुधारवण्यासाठी आणि त्यामुळेच भारतात डबल डेकर बसची सुरुवात झाली. तरीही बहुसंख्य लोक मानतात की एकोणीसशे सदतीस साली बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये लंडनच्या डबल डेकर बसच्या प्रेरणेतून मुंबईमध्ये पहिल्यांदा डबल डेकर बसची सुरुवात झाली. एकोणीसशे साठच्या दशकात Colaba Causeway, Regal Cinema, Flora Fountain, Marine Drive आणि गिरगाव चौपाटी अशा मुंबईतल्या काही प्रसिद्ध रस्त्यांवरनं जवळपास नऊशे ओपन डेक बस चालत होत्या. या मार्गांनी दक्षिण मुंबईतील सांस्कृतिक आणि ऐतिहासिक क्षेत्रांचा प्रवास मुंबईकरांसाठी सोपा केला. या बसने मुंबईच्या वाहतुकीत एक महत्वाची भूमिका बजावली. पण हळूहळू एकोणीसशे नव्वदच्या दशकात ऑपरेशनल कॉस्ट, लॉजिस्टिकल चॅलेंजेस आणि फ्युल इनएफिशियन्सी अशा काही कारणांमुळे या बसची संख्या कमी होत गेली आणि हळूहळू दोन हजार तेवीस मध्ये या बसने मुंबईकरांचा निरोप घेतला. परंतु आता पर्यावरणपूरक आणि तंत्रज्ञानाने सुसज्ज अशा Switch E I V twenty two नावाच्या बॅटरीवर चालणाऱ्या ई बस सुरू करण्यात आल्या आहेत. या बसमध्ये नव्वद प्रवासी प्रवास करू शकतात आणि हे पूर्वीच्या बसच्या मानाने दुप्पट आहे. मुंबईत अशा नऊशे बस आणण्याची योजना असून बेस्टने पर्यटनासाठी दोन नवीन ओपन डेक बस आणण्याचे देखील जाहीर केले आहे. Switch E I V twenty two ची अंमलबजावणी हा योग्य निर्णय असला तरीही काही मुंबईकरांसाठी या जुन्या बसच्या आठवणी कायमच खास राहतात. जुन्या बसच्या उघड्या खिडक्यांमध्ये येणाऱ्या वाऱ्याचा अनुभव हा नवीन एसी बसमध्ये मिळणार नाही अशा प्रतिक्रिया मुंबईकरांनी दिल्या. बेस्टने या ऐतिहासिक बसचे जतन करून ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, जी अनेक बस डेपोच्या संग्रहालयात ठेवली जाईल. या बसच्या माध्यमातून मुंबईच्या इतिहासातला एक महत्त्वाचा भाग कायमस्वरूपी जतन होणार आहे.